नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, कुसुमाग्रजांच्या कवितेतल्या या ओळी आधी खास तुमच्यासाठी ऐका. माझ्या आनंद लोकात चंद्र मावळत नाही, माझ्या आनंद लोकात चंद्र मावळत नाही, दर्या अथांग प्रेमाचा कधी वादळत नाही. माझ्या आनंद लोकात केले वसंताने घर, माझ्या आनंद लोकात केले वसंताने घर, आंब्या आंब्याच्या फांदीला फुटे कोकिळेचा स्वर, फुटे कोकिळेचा स्वर. खरं सांगते, ऋतुराज वसंत आला की कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचा हा आनंद लोक मनाला साद घालतोच, हो ना? अहो, किमयागार असतो हा वसंत ऋतू. दरवर्षीप्रमाणे आम्ही म्हटलं, चला दूर रानावनात भटकून येऊयात. ऋतू वसंताची चाहूल प्रदूषित शहरांपेक्षा रानावनात लवकर लागते ना, म्हणून आम्ही लोणावळ्याजवळ वीस बावीस किलोमीटरवर पण दुर्गम असलेल्या तुंगगडाच्या पायथ्याशी गेलो होतो बरं का. क्लब महिंद्राच्या निसर्गाच्या कुशीत विसावलेल्या रिसॉर्टमध्ये आम्ही राहिलो होतो. दूरवर तिकोना गडसुद्धा होता. शांत जलाशय, वळणदार वाटा, वसंतागमनाच्या साऱ्या खुणा मिरवणारी झाडं आम्ही पाहिली. हिरव्या पोपटी कोवळ्या पानांची लवलव झाडांवर होती. विविध रंगांची फुलं फुललेली. निळ्याभोर आकाशाला गवसणी घालणारा उंच उत्तुंग असा तो तुंगगड. हे सगळं दृश्य पाहून हर्षभरीत झालेलं आमचं मन आणि अवघी सृष्टी चैतन्यमयी करून टाकणारं वसंतागमन. त्यावेळी मला स्फुरलेली कविता आज तुम्हाला मी ऐकवणार आहे. कवितेचं शीर्षक मधुमास. वसंत वैभवाच्या मिरवीत खुणा, वसंत वैभवाच्या मिरवीत खुणा, ऋतुराज आला फिरुनी पुन्हा, ऋतुराज आला फिरुनी पुन्हा. शिशिर सरला नुरे पानगळ, शिशिर सरला नुरे पानगळ, नवपल्लव मंडित डोले पिंपळ. किती सुंदर बघा. शिशिर सरला नुरे पानगळ, नवपल्लव मंडित डोले पिंपळ. बघा ती पिंपळाची पानं, त्या बघा त्या पिंपळाची पानं किती सुंदर दिसत आहेत.
गुलाबी सर असं मुलायम मखमली, म्हणजे आपल्या डोळ्यांना सुद्धा तो स्पर्श आपल्याला जाणवतो, इतकं सुंदर ते मखमली रूप. अर्थात ही वसंत ऋतूचीच किमया आहे, ऋतुराजाची किमया आहे. शिशिर सरला नुरे पानगळ, नवपल्लव मंडित डोले पिंपळ. आम्रतरुवर फुलला मोहर, आम्रतरुवर फुलला मोहर, कोकिळ कंठी पंचम सुस्वर. करत गुंजारव भ्रमर बोलला, रंगीत गंधित मधुमास आला, रंगीत गंधित मधुमास आला. स्वागतास त्याच्या सृष्टीत घडे किमया, स्वागतास त्याच्या सृष्टीत घडे किमया, फूलपाकळ्या होती जणू अत्तराचा फाया, जणू अत्तराचा फाया. मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला आजचा भाग अवश्य कळवा. कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय लिहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. बरं तर भेटूयात पुन्हा, तोवर नमस्कार.